पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार पडला असून पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. कल्याण पश्चिमचे शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते हा प्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, युवासेना महाराष्ट्र राज्य सहसचिव प्रतीक पेनकर, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकौशल्यावर प्रभावित होऊन ठाकरे गटातील कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत असून आगामी काळात आणखी कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं.
कसं आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे युवा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कामावरती विश्वास ठेवून तुम्ही बघत असाल तर शिवसेना पक्षामध्ये जे इन्कमिंग आहे ते चालूच आहे. ॲक्च्युली याच्यापेक्षा अजून बरेच प्रवेश बाकी होते, परंतु टप्प्याटप्प्याने प्रवेश घ्यावे आणि ते पूर्ण करावे. निवडणुका आल्यात म्हणून नाही, परंतु तिकडची कार्यपद्धती आणि इकडची कार्यपद्धती ह्याच्यामध्ये जो अंतर आहे ते ह्या लोकांना माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांचं कार्य भावलेलं आहे, म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे उबाठा गटातील सर्व महत्त्वाचे आहेत. ते उदय रकीबे मला वाटतं जिल्हा चिटणीस होता. आमच्या ताई रंजना सांगळे ह्या सुद्धा तिकडच्या विभाग प्रमुख आहेत, विभाग संघटक, अनेक कार्यकर्ते. भरत भाटे आहे आमचा, भरत भाटे पण जुना कार्यकर्ता आहे आमचा आणि तो तिकडे उद्धव ठाकरे गटातच अडकलेले होते हे सर्व. आणि आज त्यांनी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.